वैद्यनाथाच्या उशीत असणाऱ्या या माझ्या परळीमध्ये माझ्या जिल्ह्यातील सर्व बांधवांना आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतात हा कार्यक्रम दिवाळीच्या स्नेह हो, मिलनाचा कार्यक्रम आहे पण हा कार्यक्रम अराजकीय नाही आता काहीही अराजकीय असत नाही त्या लागले निवडणुका तर माझा स्वभाव स्त्री असल्यामुळे शिजल्याशिवाय अन्न मी वाढत नाही इकडं पेरलं की आम्ही तिथं अरे चांगली झाली घरी आणि असं माझा स्वभाव नाही म्हणून प्रत्येक गोष्ट ठोकून ठणकावून विचार करून मी करते आज माझ्या मंचावर ज्या माझ्या भगिनी दहा वर्ष खासदार होत्या आणि त्या माझी खासदार असले तरी दबंग आजीच आहेत त्यामुळे मी प्रें जमई मार आहे माझ्या जिल्ह्याचे अध्यक्ष शंकरराव देशमुख इथे आहेत आणि या जिल्ह्यामध्ये लोकांच्या हृदयामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या आपली जागा निर्माण केलेले अनेक कार्यकर्ते आहेत भाषण करताना बदामराव पंडित साहेबांनी भाषण केलं आमच्या बाहेर भाषण केलं आमच्या निर्माण दात्यांनी भाषण केलं आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक के केशव दादांनी केलं निकाळचे दात्या इथे आवर्जून आले आहेत आमचे नवनाथ दादा आहेत हत्तेजी आहेत आमचे बाहेर हिजू भाऊ सगळ्या जिल्हा परिषद सदस्यांचं प्रतिनिधी म्हणून बसलेत त्यांच्या उमेदवारी केली त्यांना बाहेर खाली बसवले आम्ही गडबड होईल ना टॉवर बसला हो तर इथे बसले सगळे मंडळाचे अध्यक्ष इथे बसले माझ्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा लामरुळताई आहेत आमच्या परळीच्या मंडळाच्या अध्यक्षा उमा काकू आहेत आमची एवढी चुणचुणीत आणि ॲक्टिव्ह आमची रुपाली आहे सगळे झाले म्हणजे मंडलाध्यक्षांचे सगळ्यांचे नावं घेता हो येतील तर मी तुमची क्षमा मागते आमचे इर्षाबाई अल्पसंख्यांचे पूर्ण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि इथे उपस्थित सगळ्या जिल्हा परिषदचे सदस्य पंचायत पर समितीचे सदस्य बँकेचे कारखान्याचे डायरेक्टर्स आणि इथे उपस्थित असलेले सभापती पदावर काम केलेलं आहे वेगवेगळ्या प्रमाणावर मार्केटमध्ये काम केले असे सगळे इथे असलेले लोकप्रतिनिधी गावातील उपप्रमुख गावातील सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे जिल्ह्याचे राज्याचे सर्व पदाधिकारी मी मुद्दाहून हा निवडला दिवस कारण मी जर एखाद्याशी नात जोडते तर ते कामापुरत मी जोडत नाही खूप खूप दिवसांपूर्वी परळीमध्ये आपण अनेक संघर्षांना सामोरं जायचो पण आता आमच्या दि आमच्या दिल्लीतून आणि आमच्या मुंबईतून एक महायुती स्थापन झाली आणि या महायुतीमध्ये ज्यांच्याशी आपण संघर्ष केला त्या पक्षाबरोबर आपली युती झाली आणि एक वेगळं इथे गणित आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि हे गणित जे फटाके फुटायचे पडले ते खूप आवाज करायचे आता नुसते आपलं भुई नळे चक्कर असे आपण फटाके या दिवाळीला फेड फोडले तर आवाज करायचा कुणावरती झालेली आहे आणि या महायुतीमध्ये लोकसभेला मी निवडणूक लढले खरं माझ्या बाज मत जरी मोजले असते तरी मी निवडून आली असते अशी परिस्थिती होती या राज्यामध्ये इतका कठीण परिस्थिती होती तरीही केवळ म्हणजे लाख लाख दीड लाखांनी जिथे लोकांचा पराभव झाला तिथे पाच वर्ष कुठल्याही पदावर नसताना अगदी केवळ पाच सहा हजाराच्या मतांमुळे माझा पराभव झाला पण पर माझा स्वभाव मला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे का नाही मला माहीत नाही पण असावा अशी माझी खात्री आहे कारण तुम्ही माझे परिवार आहात रक्ताचं नातं परिवार आपला निवडता येत नाही ते आपल्या घरी जन्मल्यामुळे आपला परिवार असतो जे नातं हृदयाचं असतं ते आपण निवडत असतो जे नाचं संस्कारच असतं ते आपण निवडत असतो त्यामुळे तुम्ही मला तेवढेच प्रिय आहात प्रिय आहेत जेवढ्या यशो काही प्रिय आहेत जेवढा माझा आराम आणि हे जे मी बोलते बिलकुल खोट नाही हे वेळोवेळी मुंडे साहेबांच्या अचानक जाण्यानंतर राजकारणाला कलाटी मिळाली मी राजकारणात आधीच आहे मुंडे साहेबांच्या काळात मी राजकारण केले मी आमदार होते मुंडे साहेबांनी मला आमदार केले त्यामुळे या विषयामध्ये आता कोणाच्या शंका असण्याचं काही कारण नाही परत मुंडे साहेबांच्या लोकसभेत मुंडे साहेब बिलकुल आले नाही पण निवडणूक आपल्या खांद्यावर ह्या पोरा चोऱ्यांनी मिळवून उठून छोटे छोटे पोर सगळे एवढे लहान मुलं त्या सगळ्यांनी खांद्यावर निवडणूक घेतली आणि मुंडे साहेबांच्या विजय मिळवला तेव्हा मुंडे साहेबांना विचारलं एक डझन आमदाराला माझी मुलगी भारी पडले का नाही आणि ते कौतुकाने माझ्या पाठीवर त्यांनी थाप दिली माझा मुंडे साहेबांचा सा खूप फोटो फेमस आहे माहिती आहे माहिती आहे की कानामध्ये मी मुंडे साहेब माझ्या काहीतरी बोलत आहेत पवन हे सगळे आमच्या वरती मुंडे साहेबांची काउंटिंग ना तेव्हा हे सगळे नितीन पवन सगळे सगळे माझे बालमित्र कार्यकर्ते हे सगळे वर उभे होते मुंडे साहेब बोलत होते माझ्या कानात काहीतरी सांगत होते तो फोटो आहे ते मला कानामध्ये म्हणत होते बेटा थँक यू एवढा मोठा माणूस मला म्हणला बेटा थँक यू हा रक्तात आहे ते थँक्यू म्हणणे थँक्यू तुम्ही मला भाऊभीजेची साडी दिली मला भाऊबीजेची ओळणी दिली त्याबद्दलही थँक्यू माझ्या वाईट चांगला काळात माझ्यावर प्रेम केलं सगळ्या महाराष्ट्राने पाहिले पद असताना सुद्धा तुम्ही मला सोडून गेला नाही त्याबद्दल थँक्यू आणि पद असताना सुद्धा माझी गरिमा कधीही कमी केली नाही त्याबद्दल मी तुम्हाला थँक्यू म्हणण्यासाठी हात अरे ह्या नाही मी थँक्यू म्हणजे काही लोक अडून काही लोक उघडून काही लोक खालून काही लोक वरून काही उघड काही लपून त्यांनी माझं कधीच वाईट जिंकलं नाही जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या एक अत्यंत अद्भुत परिस्थिती आपल्या राज्यात निर्माण झाली त्या शिवशक्ती परिक्रमा माझी चालू होती तेव्हा जनांगे पाटलांचं आंदोलन चालू होत अंतर्वेद आणि मी प्रत्येक ठिकाणी मला बाईक द्यायला लोक विचारायचे तर मी म्हणायचे गोपेनाथ मुंडेनी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिला होता माझा सुद्धा पाठिंबा पण ज्यांचं आरक्षण त्याला धक्का लागू नये ही भूमिका मुंडे साहेबांनी मागितली मी कधी या बदल केला नाही मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा लोकांच्या जाती आणि मला पडले मी पत मी कधी विचारले नाही कधी मी असा कार्यकर्ता करता सांभाळला नाही की ज्याच्यामुळे कार्यकर्त्यांच्या मुळे गीत सामान्य माणसाच्या गीताला ना ला नाम लागतं असा कार्यकर्ता मी कधीही सांभाळला नाही माझ्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला तर मी पेटून उठले तर माझ्या कार्यकर्त्यांनी अन्याय केला असं भलत नाही तुमच्याबद्दल त्याबद्दल थँक्यू तर तुमची उपक्रम तिला सांभाळलं आणि गेर मुंडे साहेबांना मला जर कानच थँक्यू ना तेव्हा मला हो वाटलं एवढा मोठा माणूस खरंच काय करत होते त्यांना मला थँक्यू म्हणायची पण त्यांची परिस्थिती खूप कठीण होती आम्ही खूप खूप दुःखातून खूप कष्टातून चालू होतो सर्व जर मुंडे साहेबांना संपवण्याचा प्रयत्न करत होते सर्व जर मुंडे साहेब संपले म्हणजे भारतीय जनता पार्टीचा तगडा नेता संपला म्हणजे विधानसभेत काही विषयच नाही असा विचार करत होते त्या मुंडे साहेबांना मृत्यू सतराव्या दिवशी मुंडे साहेब सतरा सुखाचे तुम्ही दिले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून क्लिक करा